यांच्या 34व्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित केलेल्या श्रीधरराव नाईक प्रेमी मित्रमंडळातर्फे आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी उपस्थित माजी खासदार आणि शिवसेनेचे नेते विनायक राऊत साहेब, या नगरीचे माजी नगराध्यक्ष संदेशजी पारकर, सतीशजी सावंत, अरुणभाई दुधवडकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमितजी सामंत, राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शादभाई शेख, श्रीधरराव नाईक यांच्यावर काम केलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रसादजी रेगे, नीलमताई सावंत, या ठिकाणी उपस्थित अरुण भोगले, या नगरीचे माजी नगरसेवक सुशांत नाईक, संकेत नाईक, व्यासपीठावर असलेले माझे सर्व सहकारी आणि उपस्थित आपण श्रीधरराव नाईकांवर प्रेम करणारे सर्व श्रीधरप्रेमी. खरं तर 34 वर्षापूर्वी श्रीधरराव नाईकांनी, मगाशी प्रसादजी रेगे यांनी सांगितल्याप्रमाणे 34 वर्षापूर्वी श्रीधरराव नाईकांनी एक तरुणांचा झंझावात निर्माण केला होता आणि 34 वर्षापूर्वी सिंधुदुर्ग जिल्हा नुकताच स्थापन झाला होता आणि या स्थापन झालेल्या जिल्ह्यामध्ये अनेक ज्येष्ठ नेते नेतृत्व करत होते. परंतु श्रीधर नाईक यांनी वयाच्या 30व्या वर्षी या जिल्ह्याचं नेतृत्व करण्यास सुरुवात केली आणि 5-6 वर्षामध्ये अनेक तरुण कार्यकर्ते त्यावेळी घडवले आणि ते त्यानंतर 15-20 वर्ष आजपर्यंत ते या जिल्ह्याचं नेतृत्व करतायत हे आपण संपूर्ण सिंधुदुर्गवासियांनी पाहिलेलं आहे. खरं तर त्यावेळीच्या नंतर तरुणांच्या हाती या जिल्ह्याचं नेतृत्व पाहिलं पाहिजे म्हणून स्वप्न श्रीधरराव यांनी घेतलं होतं. दुर्दैवाने त्यांची राजकीय हत्या झाली. या हत्येमध्ये कोण होते ते नंतर कोर्टाने कसं सोडलं, हे सगळ्यांना इतिहास आहे. परंतु श्रीधरराव नाईकांनी एवढ्यासाठी हत्या झाली की हा विचार कुठेतरी आपल्याला पुढे गेलो तर हे प्रवृत्ती आहे, वाईट प्रवृत्ती आहे, ती या जिल्ह्यामध्ये थांबणार नाही. आणि त्यानंतर या जिल्ह्याचं स्वरूप बदललं गेलं. आज आपण बघतोय की या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज सुद्धा तरुण लोक नेतृत्व करतायत, परंतु 30-40 वर्षापूर्वी सुद्धा अनेक तरुण मंडळी या ठिकाणी आहेत. आणि त्यावेळी नेतृत्व करताना म्हणजे ठेकेदारी, कामाची ठेकेदारी म्हणजे नेतृत्व नव्हतं, तर आपल्या प्रपंचामधनं, आपल्या व्यवसायामधनं जी काही आपल्याला तुटपुंजी मदत मिळेल, जी काही तुटपुंजी आपण कमवू, त्यातनं समाजाला देणं लागतं या भावनेतनं काम करण्याचं काम, सामाजिक काम त्यावेळी सुरू झालं होतं. आणि या सामाजिक कामात मग छोटी कामं असायची. एखादा लाईट मीटर नसेल तर ते लाईट मीटर बसवून द्यायचा, एखाद्याला ST नसेल तर त्या ठिकाणी सोडायचं. त्यावेळी काही रुग्णवाहिका नव्हत्या, मग आपल्या गाडीतनं कुठेतरी पेशंट घेऊन जायचं. रक्तदान कार्ड मिळत नव्हती तर ताबडतोब त्या ठिकाणी एखादं रक्त पाहिजे असेल तर त्या ठिकाणी रक्त स्वतः रक्तदान करण्यासाठी स्वतः त्या ठिकाणी जायचं. अडलेल्यांना मदत करण्याचं काम श्रीधर नाईकांनी केलं. म्हणून ते 2-4 वर्षामध्ये 30-35 वर्षापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नेतृत्व करू शकलो आहे. आज खरं तर हा कार्यक्रम आपण का करतो? आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी केला आहे, शेतकऱ्यांचा कार्यक्रम या ठिकाणी केला आहे आणि श्रीधर नाईकांच्या विचाराचे आज तरी ती उपस्थिती असलेले लोक आणि जिल्ह्यातले वृत्तपत्र चॅनलच्या माध्यमातून पाहत असलेल्या लोकांना एवढंच कळलं पाहिजे की श्रीधर नाईकांसारखे कार्यकर्ते आज सुद्धा घडले पाहिजेत, अशी अपेक्षा या सगळ्यांची आहे. की श्रीधर नाईकांसारखं नुसतं राजकारण नाही तर समाजकारणातला कार्यकर्ता घडला पाहिजे, तरुण कार्यकर्ता घडला पाहिजे. श्रीधर नाईकांनी जे काम 34 वर्षापूर्वी केलं आहे ते आज हळूहळू लोकांना समजणार नाही किंवा हळूहळू आज अनेक मंडळी श्रीधर नाईकांना होती, ती नंतर विचाराने बदलली, हा इतिहास असेल. संदेश पारकर म्हणाले की उद्विग्न होऊन, परंतु संदेश पारकर उद्विग्न होऊन चालणार नाही, तर ज्या ज्यावेळी आपल्याला तो विचार न्यायचा असेल तर आपल्याला झीज ही सोसावीच लागेल आणि त्यामुळे आपण जर झिजलो तरच समाजाला चांगला विचार मिळू शकतो. म्हणून आपला काय तोटा झाला आहे, आपल्यावर काय अन्याय झाला, हे खरं तर आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी सांगता कामा नये, तर लोकांना, नवीन लोकांना या ठिकाणी कसे चांगले कार्यकर्ते घडतील यासाठी प्रयत्न केले पाहिजे. म्हणूनच श्रीधर नाईकांची हत्या झाल्यानंतर सुद्धा आम्ही परिवार सुद्धा या राजकारणापासून, समाजसेवेपासून बाजूला गेलो असतो, परंतु त्यांचा विचार पुढेपर्यंत टिकला नसता. म्हणून आपल्यावर सुद्धा अन्याय झाला. आज अनेक लोक असे आहेत की जे श्रीधर नाईकांवर काम करणारे आज ते समोरच्या व्यक्तींवर फिरतायत. आज अनेक लोक आमच्यावर असतात, दुसऱ्या दिवशी नसतात. आज निष्ठा आज असते, उद्या नसते. परंतु त्याकडे न बघता जे जो समाजात चांगलं देण्याचं काम असेल ते आपण केलं पाहिजे, ही भावना आपण प्रत्येकाने ठेवली पाहिजे. आज राजकारणामध्ये स्थित्यंतर होत असतात, जय पराजय होत असतात, परंतु समाज चांगला घडवण्याचं काम जे आपल्याकडनं सुरू होईल, मग छोटं असेल मोठं असेल ह्याचा विचार न करता समाज सुधारण्याचं काम, समाजामध्ये चांगल्या व्यक्ती या समाजामध्ये, राजकारणामध्ये, सामाजिक कामामध्ये असल्या पाहिजेत, म्हणून हे काम केलं पाहिजे. मला आठवतं की श्रीधर नाईकांनी पहिल्यांदाच आज क्रिकेटसारखा असू देत, फुटबॉलसारखा असू देत, नवीन खेळाडूंना संधी देण्याचं काम त्यावेळी केलं. जे खेळाडू तळागाळात होते, त्यांना कोण माहितीच नव्हतं, अशा खेळाडूंना सुद्धा त्यांनी एक व्यासपीठ देण्याचं काम केलं. रोटरी क्लबच्या माध्यमातून एक समाजामध्ये समाजसेवा करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. मराठा मंडळामध्ये सारख्या संस्थेमध्ये मराठा समाजाला एकत्र करण्याचं काम केलं आणि त्यामुळे असं एकत्र करण्याचं काम तुम्हाला आम्हाला सुद्धा सर्वांना केलं पाहिजे. 34 वर्षापूर्वी श्रीधर नाईकांचा इतिहास किंवा श्रीधर नाईकांचे विचार आज आपण संपवता कामा नये, तर ते विचार देण्यासाठीच हा कार्यक्रम या ठिकाणी असतो आणि हे विचार आपण या ठिकाणी देऊया, चांगला समाज घडवण्याचं काम या ठिकाणी करूया. पुन्हा एकदा ज्या विद्यार्थी गुणवंत झाले त्या विद्यार्थ्यांची आज सुरुवात झालेली आहे. खरं गुणवंत विद्यार्थ्यांचे 10वी 12वीचा सत्कार आपण गेले अनेक वर्ष या ठिकाणी करतो.
खरं तर आज तुमच्या जीवनामध्ये एक स्पर्धात्मक सुरुवात झालेली आहे. आज तुम्हाला पुढे यशस्वी व्हायचं असेल तर आजपासून तुम्हाला कष्ट या ठिकाणी केले पाहिजे. ते तुम्ही निश्चित या ठिकाणी कराल आणि त्याला जे जे सहकार्य लागेल ते ते श्रीधर नाईक प्रेमी या ठिकाणी करतील. आणि हा श्रीधर नाईकांनी सुरू केलेला, विजयराव नाईकांनी सुरू केलेला अखंड वारसा आमच्या नाईक परिवारावर यापुढे सुद्धा सुरू राहील. आपण या कार्यक्रमासाठी न चुकता या ठिकाणी, अनेक लोक तर न चुकता या दिवशी या ठिकाणी येतात. काही लोक येऊ शकत नाहीत म्हणून त्यांची पण या दिवशी श्रीधर नाईकांना आदरांजली असते. आणि आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं मनापासून नाईक परिवाराचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.